आयोजन करण्यात आलं होतं.
नेहमीप्रमाणे 31 मार्चला कर्ज वाटप, कर्ज वसुली शेतकऱ्यांना 2024मध्ये जे कर्ज वाटप होतं आणि 31 मार्चला शेतकरी लोक ते कर्ज भरतात, त्याचा आढावा या एप्रिलच्या पहिल्या आठवड्याच्या मीटिंगमध्ये घ्यावा लागतो वसुलीचा. त्यामुळे रेग्युलर मीटिंग होती. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात जिल्हा बँकेची नेहमीप्रमाणे मीटिंग जशी होते तशी आजही झालेली आहे. मीटिंगला ज्येष्ठ आमचे संचालक आबासाहेब, माजी मंत्री देवकर आप्पा, नाथाभाऊ, विद्यमान दोघं आमदार किशोर आप्पा, अमोलदादा,
प्रदीप दादा.
प्रदीपदादा आमचे ज्येष्ठ संचालक नाथाभाऊ, सगळेच जण आज मीटिंगला उपस्थित होते. त्याच्यामुळे सगळे विषय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडले. काही आमचे संगणक जुने झाले आहेत, ते नवीन करण्याबाबत चर्चा झाली. काही नोकर भरती करायची, बँकेला कर्मचारी खूप कमी आहे. एक कर्मचारी आमचा एक बँक हँडल करतो, त्यामुळे कर्मचाऱ्यांवर खूप ताण पडतो. त्याच्यामुळे लवकरात लवकर नोकर भरती करावी अशी देखील चर्चा या मीटिंगमध्ये झाली.
एजन्सी च्या बाबतीत निर्णय होणार होता, आज काही झाला आहे का?
एजन्सीच्या बाबतीत आम्ही चर्चा झालेली आहे. जी एजन्सी पारदर्शक काम करेल या एजन्सीला काम देण्याबाबत आम्ही ठरवलेलं आहे. शेवटी आता तो निर्णय आम्ही प्रस्ताव जरी तयार इथं केला असला तरी आम्ही कमिशनर सहकार आयुक्तांकडे तो पाठवणार आहोत.
तो साहेब, अनेक शेतकरी जे आहेत ते 31 मार्चच्या आधी कर्ज फेडू शकलेले नाहीत, आता ते थकबाकीदार झाले आहेत. मग पुढच्या हंगामात त्यांचं कर्जाचं कसे असेल? थकबाकीदार झाले.
नाही, आज आम्ही आमच्या संचालक मंडळाने एक विशेष ठराव केलेला आहे की आम्ही राज्य शासनाकडेही तो प्रस्ताव पाठवणार आहेत की शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी, सरकारने पुनर्विचार करावा बुवा येणाऱ्या अजून काही दिवसामध्ये आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी, ही देखील मागणी आम्ही केलेली आहे. त्यासाठी विधानसभेमध्ये आमचे विद्यमान आमदार किंवा संचालक किशोर आप्पा आणि अमोलदादा येणाऱ्या अधिवेशनात देखील हा विषय मांडणार आहेत.
तुम्ही ठराव केला काय आजच्या बैठकीत?
हो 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 हो
हा ठराव झाला इथं कर्जमाफीचा.
रीतसर ठराव केला.
हो.
तो साहेब, अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांच्यासाठी काही बँकेकडून?
नाही, त्यांना बँकेला काही देता येत नाही.
त्यांचे पंचनामे सरकार करतंय, सरकार त्याच्यावर निर्णय घेईल.
भाऊसाहेब, आपण जी योजना राबवली होती, ज्या कर्ज शेतकऱ्यांचे कर्ज थकीत होते त्यांना बिनव्याजी प्रमाणे मुभा देण्यात आली होती आणि जवळपास 91% शेतकऱ्यांनी ते आपलं कर्ज या ठिकाणी वसुली झालेली आहे.
आम्ही जळगाव जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचे आभार मानतो किंवा त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी घेतलेलं कर्ज नियमित भरलं आणि पुन्हा त्यांना आमच्या संचालक मंडळाने जो निर्णय घेतला आहे वाढीव 10% वाढीव कर्ज, त्याचा लाभ शेतकरी एप्रिल महिन्यात घेतील. त्यामुळे भविष्यात देखील शेतकऱ्यांना आम्ही विनंती करणार आहे की आपण कर्ज घ्या आणि मुद्दल भरा. ही महाराष्ट्रातल्या काही मोजक्या बँकांपैकी जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे. आमच्या संचालक मंडळाने हा फार ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे.